शस्त्र म्हणसिते कोणा सद्गुरूचे परिणाम ज्ञान, त्याचे करता कंड स्मरण देवता कापती थर थर. दत्तात्रय प्रभू जनार्दनाला बोध करतात, तुला मी सांगितलेलं आहे, जशाप्रमाणे मी तुला सांगितलेलं आहे अशाप्रमाणे तू जर वागलास तर तू विजय होशील. आणि शस्त्र जे आहे अरे परिणाम आहे, जे का परिणाम जपती त्याच्या पुण्या नाही गणती, चारी सुट्या शरणेती महापापी युद्ध केली. तर परिणाम कोणाजवळ मिळतो? जो पर साधू आहे, परज्ञान साधू आहे. परज्ञान संत ओळखावा, बीज मंत्र पाणी घ्यावा. त्यांच्याजवळ परिणाम मिळू शकतो, इतराजवळ परिणाम मिळू शकत नाही. तर परिणाम कोणाला म्हणावं? परिणाम म्हणजे कोणाचं नाम म्हणजे परिणाम आहे. जो परात्पर जो आहे, परात्पर परमात्मा जो आहे त्याचं नाम म्हणजे परिणाम. पर कोण आहे तर आनंद आहे. आनंदाचं नामच म्हणजे परिणाम आहे, इतकंच आहे. आनंदाचं नाम म्हणजे परिणाम. परसृष्टीवरचं नाम म्हणजे परिणाम. परिणामाचा जो जीवात्मा नामस्मरण करत असेल त्याला मोक्षाची प्राप्ती आहे. याच्याकरता सावधान राहा. परिणाम प्रत्येकाजवळ मिळू शकत नाही. याच्याकरता सद्गुरू पाहिजे. कोण पाहिजे? कोण पाहिजे? सद्गुरू म्हणा कोणाला जो सत्य सत्य ज्ञान देतो, जो सत्य बोध करतो त्याला सद्गुरू म्हणावं. अज्ञान जीव हा भुललेला आहे. कित्येक ठिकाणी असं गोंधळ होता, असं ऐकायला येतं का हो तुम्ही सद्गुरू केलं का? नाही म्हणतात आम्ही गुरु केलं, आम्ही सद्गुरू केलं नाही. मग तुम्ही सद्गुरू करा, त्यावेळेस तुम्हाला परिणाम देण्यात, परिणाम म्हणा की ना आम्ही देण्यास तयार आहोत. तर सद्गुरू म्हणजे गुरु केल्यानंतर दुसरं गुरु करावं लागतंय असं याचा अर्थ नाही. तर आनंद संप्रदायाचा गुरु मिळाला की सद्गुरू मिळाला, पण एक आनंद संप्रदायाचा गुरु मिळाल्यानंतर त्याच्यावर अनुग्रह घेतल्यानंतर दुसरा गुरु करावा लागतो, त्याला आपण सद्गुरू केला असं याचा अर्थ होऊ शकत नाही. सद्गुरू तर गुरुदत्त प्रभू आहे आणि त्याचे दूत जे आहेत संत माऊली, ते सत्य उपदेश करतात, म्हणून आपल्यासाठी ते सुद्धा सद्गुरू आहे. त्यांच्याजवळ आनंद दत्तप्रभूचा वास आहे, मग त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. नाहीतर कित्येक असे भ्रमामध्ये पाडतात, तुम्ही गुरु केलेला आहे, मला सद्गुरू करा, मग तुम्हाला मी नाम देतो. म्हणजे सद्गुरू कोण झाला? दत्तप्रभू कोण राहिला मग आता आणखी? विषयाकडे लक्ष द्या, विषयाकडे. तुम्ही गुरु केलेला आहे, तुम्ही सद्गुरू केला नाही, सद्गुरू करावं लागतं. मग तुम्ही माझ्यावर अनुग्रह घेता का, मी तुमचा सद्गुरू बनतो. म्हणजे एक वेळ गुरु केलेला आहे त्या जीवानी, नंतर तुम्हाला सद्गुरू केलं, दत्तप्रभूला काय म्हणसाल मग तुम्ही आता?
दत्तप्रभूला काय म्हणतात? सद्गुरु जो सत्य सत्य बोध करतो, सत्य नाम जे आहे सतनामाचा बोध करतो, उपदेश करतो, तो सद्गुरू झाला. त्याच्याजवळ गुरु माऊलीचा वास आहे, म्हणून त्याच्यावर आपण विश्वास ठेवावं. ज्याच्यापासून अनुग्रह आहे, विश्वासकम फलदायकम, दुसरा गुरु करण्याची काही गरज नाही. तो आहे सद्गुरू आनंद दत्तप्रभू. ज्या जीवाजवळ आहे, ज्या संत महात्म्याजवळ आहे, त्याच्यावर वास आहे, त्याला सद्गुरू म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवा तर तुमचा फायदा होईल. नाही एकाला सोडायचं दुसऱ्याला करायचं. एक गुरु केला, आता कित्येक तर असे जीव आहे, आमचा गुरु मेला म्हणतात, आम्ही आता दुसरा गुरु करतो म्हणतात. आहेत की नाही जगामध्ये? आहेत ना? ऐकलं असेल ना? आमचा गुरु मेला म्हणतात, अगोदर मरणारा गुरु केला, आता न मरणारा गुरु करतो. तो जर तुझ्या अगोदर जर मेला तर तिसरा कसे काय आणखी? गुरु मरत नाही, त्याच्यामधला जीवात्मा सुद्धा बोध करणारा तो मरत नाही. त्यांनी जे आपल्याला बोध केलेला नाम दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. गुरुने सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वागले तर आनंद दत्तप्रभूची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर किती अडण्य असे जीवात्मे आहे, एक गुरु मेला की दुसरं गुरु करतात, तो जर नंतर मेला की तिसरा आणखी गुरु करतील का? न मरणारा गुरु आनंद दत्तप्रभू आहे. न मरणारा देहाच्या माध्यमातून जे गुरु आपल्याला मिळतं, आपण निर्गुण गुरु दत्तप्रभू आहे आणि सगुण गुरु माऊलीचे भक्त आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवावं, आपल्या जीवाचं सोयी करून घ्यावं. दलादन महाराजा म्हणतात, दत्तात्रय प्रभू परशस्त्र जे आहे, जे परिणाम आहे, त्याचं जर अखंड नामस्मरण जर केलं तर देवता थरथर कापतात म्हणतात. आनंद नामाचा शिक्का हरिहर धाकपडे ब्रह्मादिका.